श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आम्ही आलो आहोत लग्नाला. यांच्या मामाचं मुलाचं लग्न होतं मुंबईतच. तर आल्या आल्या आम्ही अगोदर तुटून पडलो नाश्त्यावर, कारण सकाळ सकाळी आम्ही गेलो होतो नऊ दहाच्या आसपास. अगोदर आल्या आल्या थोडे पोहे खाल्ले आणि मग जावईंना म्हटले थोडा माझा लुक घ्या. आम्ही नवरा बायकोने ट्युनिंग केली होती आणि ह्या दोघं भाऊ भावा बहिणींनी. तर असं काहीतरी माझा लुक होता छानसा. नंतर इथे ताईंनी चहा घेतला. चहा ठीकठाक होता. नंतर मग आम्ही हळदीसाठी हॉलवर आलो. हा नवरीबाईचा फर्स्ट लुक, सुंदर दिसत होती नवरीबाई, सिंपल साधी सोबर. नंतर हळदीचा कार्यक्रम फायनली सुरू झाला. हा, आणि आमचे चिकू इकडे तिकडे तिकडे इकडे पळत सुटले आम्ही हळदीच्या कार्यक्रमाला बसताना. छान असा चिकूचा ड्रेस पायलने घेतला, thank you पायल. आणि मग आईने इथं हळद लावली नवरीला, तिला गोडधोड भरवलं. काही हळदीचं फोटो सेशन चालू होते, छान असे फोटो वगैरे काढले नवरीचे. मी पण गेले एक फॉर्मॅलिटी म्हणून. साडी छान वाटते ना माझी, सिंपल सोबर. आणि इथे नवरदेवाला पण हळद लागली. काय माहिती <laughs> उलटच झालं. अगोदर न आपल्या साईड म्हणजे खानदेश साईडमध्ये नवरदेवाला आधी असते, इथे नवरीला आधी, नंतर नवरदेवाला. चलो ठीक आहे. छान अशी हळद लागल्यावर मग नंतर आम्ही एक छोटासा रुखवताचा व्हिडिओ घेतला. छोटासा होता रुखवत, खूप छान होता. इथे आमची चिकू गावभर पळत सुटली होती नुसती, तिच्या पाठी एक जणाला ला ठेवावं लागत होतं. नंतर फायनली नवरदेव आला मंडपात आणि त्याचं स्वागत केलं गेलं. नंतर इथे आता आपण ऐकूया मंगलाष्टकात. चला
करवली कुठे नवरदेवाची? वर धरा, दिसलं नाही पाहिजे. वर धरा.
इथं उभे राहा. हे फेक बघ, हे बघ, हे बघ, हे घे.
ए उरी, ती बघ काय बोलते बघ. उरी.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वं ले झळकतो पायी पैंजण घागरी ऋणजुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभं भवतु सुलग्न सावधान कस्तुरी तिलक करे कंकण सर्वांगी हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपे श्री परिवेष्टिते विजयते कुर्या सदा मंगलम शुभं भवतु शुभलग्न सावधान आली लग्नगती समीपण गृह्यते मधुपर वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभं भवतु शुभलग्न सावधान कुलदेवता ग्रामदेवता कुलचिंतन सावधान सर्वेभ्यो देवेभ्यो कुलचिंतन सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव तारा.
फायनली अशा पद्धतीने लग्न एकदाचं लागलं, एकमेकाचे झाले अक्षय आणि रुपाली. आणि इथे आमची चिकू बघा, त्या अक्षदा अक्षरशः पाऊस पाडत होती त्या अक्षदांचा. तिला काय मजा येत होती काय माहिती, पण बघा अख्खं तिनं टोपलं ते खाली केलं अक्षदांचं फेकून फेकून. आणि दुसरं नाही म्हणत होते चला आपण खेळूया. इथे ओजस आणि त्याचे पप्पा एकीकडे शांतपणे असं मस्त समोरचा व्ह्यू जो चालला होता लग्नाचा तो एन्जॉय करत होते. मग मी त्यांना म्हटलं थोडा थोडासा का होईना माझा पण घ्यावं, नेहमी कॅमेऱ्याच्या पाठीमागेच असते मी. मग त्यांनी माझा थोडासा का होईना क्लिक केलं. मग मी त्यांना म्हटले चला मी आता तुमचं पण करेन, तुम्ही अगोदर माझा मग मी तुमचा. इथे त्यांचा एक छोटासा एक व्हिडिओ घेतला विथ फॅमिली. फॅमिलीत दोन पोरी पाठी बसल्या असं. नंतर आम्ही जेवायला आलो. इथे छान छान गुलाबजामुन होते जेवणात. इथं कटलेट येणार होते ते तुम्हाला मी पुढे दाखवते. इथं मस्त मिक्स व्हेज, हे पनीर मसाला, नंतर हे राईस गरमागरम मस्त वाफळलेला, हे दाल तडका छान असा, गरमागरम फ्राय पोंगे, तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला बघा, नळ्या वगैरे काय म्हणत असतील, लोणचं, सॅलेड.
आणि गरमागरम अशी पुरी. असा होता आजचा मेनू. हे पाय, एक कटलेट. असं छान मेनू. आम्ही पोटभर जेवलो आणि मग निघालो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला घरी. छान मस्त, खूप छान होते आणि टेस्टी होते कटलेट. मला खूप मस्त, म्हणजे खूप छान छान होते, एकदम छान टेस्टी होते, मला आवडले. तर अशी काहीतरी जेवणाची सोय केलेली होती त्यांनी. आम्ही छान असं जेवलो.
तिला बरोबर माहिती, अहो तिला माहिती आहे काय पाहिजे बघ, ती सांगते.
ताई तर नुसती त्या नळ्याच मागत होती पोंगे की दे दे म्हणून.
हे बघ, ती दाखवते, घ्या उघडा ते.
आमची पोरं तेच खात होते. खूप छान होते.
ती बरोबर सांगते.
काय खाते चिमणे? तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.